हॅलो, जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam Mortha. मित्रांनो, आज मी सूर्यमंदिर कोणार्क ओरिसामध्ये जे आहे स्थित, तिथे मी उभा आहे आणि त्या वास्तूला आज भेट देण्याचा योग आलेला आहे. मित्र, या वास्तूच्या समोरच हत्तीवर आरूढ असलेला सिंह असे दोन मोठे राजचिन्ह लावलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की हे जे कोणार्क मंदिर आहे हे गोंडकालीन आहे आणि गोंड राजांनी बांधलेले आहे. कारण हत्तीवर आरूढ असलेला सिंह म्हणजे आमचं गोंड राजाचं राजचिन्ह आहे. मित्र हो, भारतामध्ये अशा अनेक इमारती आहेत, अनेक जीर्णोद्धार आहेत, ज्याच्यावर गोंडकालीन राजचिन्ह कोरलेलं आहे किंवा अशा पद्धतीनं बसवलेलं आहे. मित्र हो, ही गोंड राजांची विरासत आहे, म्हणजे गोंडकालीन गोंडियनांची विरासत आहे. परंतु आज भारत देशामध्ये त्यांना विविध नावाने विविध राजांनी बांधलं म्हणून संबोधल्या जाते. हे आमच्या गोंडियन समाजाचं मोठं दुःख आहे. मी भारतातील गोंड समूहाला विनंती करतो की अशा गोंडकालीन वास्तूंना, इमारतींना, जीर्णोद्धारांना आपण वारंवार भेट द्यावे आणि तो इतिहास आपल्यामध्ये जपून ठेवावा आणि त्याचं दस्तावेजीकरण करावं, जेणेकरून आपल्या पिढीला खरा इतिहास माहिती होईल. एवढं बोलतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय सेवा, जय गोंडवाना.